नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. भाद्रपद आता लागणार आणि भाद्रपदातला सगळ्यात महत्त्वाचा आपण व्रत म्हणूयात तर ते हरताळकेचं व्रत. नंतर गणपती बाप्पा येतो, अनंत चतुर्दशी असते. हे सगळे जे सणवार आहेत भाद्रपदातले ते महत्त्वाचेच आहेत. पण हरताळकेचं व्रत मात्र जे आहे की नाही ते सगळ्या बायका, कुमारिका, मुली अतिशय उत्साहाने करतात. कुमारिका जे हे व्रत करतात ते चांगला पती मिळावा म्हणून करतात आणि इतर बायका जे व्रत करतात त्या आपल्या पतीला उदंड आयुष्य मिळावं म्हणून करतात. आणि मुख्य म्हणजे हे शंकर पार्वतीचं व्रत किंवा त्याचीही पूजा. आता एकदा शंकराची एक कुठली पूजा जर आपण किंवा व्रत आपण धरलं तर ते आजन्म करायचं असतं. त्यामुळे ही हरताळकेची जी पूजा असते ती दरवर्षी सगळ्या बायका करत असतात. माझ्या तर ऐकण्यात असं आलं आहे की ज्यांचे पती नाहीत त्या बायकांनी सुद्धा हे Hartalika Vrat केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हे Hartalika Vrat म्हणजे काय, तर एकदा शंकराला पार्वतीने विचारलं की सगळ्या व्रतामध्ये श्रेष्ठ व्रत कुठलं, तर शंकराने सांगितलं जसं सगळ्या ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ तसा सगळ्या व्रतांमध्ये हरताळकेचं व्रत हे श्रेष्ठ आहे. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीयेला केलं जातं. आपल्याला चांगला मनासारखा पती मिळावा म्हणून पार्वतीने हे व्रत केलं होतं. तिला शंकराशीच लग्न करायचं होतं आणि म्हणून तिने ज्यावेळेला ती कुमारिका म्हणजे लग्न व्हायच्या आधी 64 वर्ष तिने हे तप केलं. अशी एक आख्यायिका पण आहे बरं का. हिमालयाचा राजा हिमवान, त्याची कन्या म्हणजे पार्वती. ज्यावेळेला तिचं लग्न करायचं ठरवलं, ती उपवर झाली, त्यावेळेला नारद मुनी तिथे आले होते आणि त्यांनी विष्णूचं स्थळ हिमवानाला म्हणजेच पार्वतीच्या वडिलांना सुचवलं. पार्वतीच्या वडिलांनी त्याला होकार दिला आणि त्यांनी पार्वतीला सांगितलं की तुझ्याकरता विष्णू हा अतिशय सुयोग्य असा पती आहे किंवा वर आहे, म्हणून आपण तुझं लग्न विष्णूशी करूयात. असं ऐकल्यावर मात्र पार्वती म्हणाली, जर तुम्ही माझं लग्न शंकराशीच करणार असाल, महादेवाशी करणार असाल तरच मी लग्न करेन. असं ऐकल्यानंतर ती रुसून अरण्यामध्ये निघून गेली. त्यावेळेला तिची सखी तिच्याबरोबर होती. तिथे गेल्यानंतर तिने हरताळकेचं व्रत केलं. त्या हरताळकेच्या व्रतामध्ये तिने नदीकाठी वाळूचं शिवलिंग तयार केलं, त्याची छान पूजा केली आणि तिथे तिने हे हरताळकेचं व्रत केलं. आणि त्यामुळे तिच्या ते व्रत बघून किंवा तिची ती घोर तपश्चर्या बघून शंकर तिथे तिला प्रसन्न झाले. त्यांनी तिला कुठलाही वर माग असं सांगितलं. त्यावेळेला तिने शंकराला सांगितलं की तुम्ही माझे पती व्हावे अशी माझी खूप इच्छा आहे आणि ह्याकरता मी हे सगळं व्रत आणि ही जी उपासना आहे शिवलिंगाची ती मी केली. शंकर तिच्यावर प्रसन्न झाले. पार्वती घरातून निघून गेल्यानंतर तिचे वडील म्हणजे हिमवान तिथे शोध घेत तिथे आले आणि त्यावेळेला तिने ही सगळी घडलेली कथा किंवा घटना त्यांना सांगितली. त्यांनी तिला घर सोडून येण्याचं आणि तपश्चर्या करण्याचं कारण विचारलं. त्यावेळी तिने सांगितलं की मला शंकर हेच एक पती म्हणून मी मनातनं वरले आहेत, त्यांच्याशी जर लग्न झालं तरच मी सुखी होईल. असं म्हटल्यानंतर पार्वतीच्या वडिलांनी त्याला होकार दिला आणि त्यांनी शंकराशी तिचं लग्न करून दिलं.
ही हरतालिकेची कथा सांगण्याचा हेतू हा की आपल्याला हवा तसा छान पती मिळण्याकरता हे व्रत केलं जातं आणि नंतर अखंड सौभाग्यवती राहण्याकरता सुद्धा हे व्रत केलं जातं. आता हे व्रत करताना काय करायचं, तर हे व्रत करताना सखी पार्वतीची मूर्तीची प्रतिष्ठापना करायची, त्याच्यासमोर वाळूचं एक शिवलिंग तयार करायचं आणि त्याची साग्रसंगीत पूजा करायची. ती पूजा कशी करायची ते आता आपण बघूया. आता हरतालिकेच्या अशा मूर्ती आपल्याला बाजारात मिळतात. एक सखी आहे, एक पार्वती आहे. ज्यावेळेला आपण हरतालिकेच्या मूर्ती घेतो त्यावेळेला त्याच्याबरोबर पिंड असावी. या दोन्ही शिवलिंग जे आहे त्यांचा निमुळता भाग जो असतो तो एकाच बाजूला असला पाहिजे, म्हणजे एकीचा इकडे आणि एकीचा इकडे असा नसावा आणि आपल्या घराच्या उत्तरेला हा भाग येईल हे मात्र आपण बघून घ्यावं. आता याच्याबरोबरच ही माझ्याकडे एक पिंड आहे, हीच सुद्धा मी इथे पूजेच्या वेळेला ज्या वेळेला पूजा करताना ठेवते. याचा सुद्धा निमुळता भाग म्हणजे नेहमी शिवलिंगाचा निमुळता भाग जो असतो तो नेहमी उत्तरेला ठेवावा. परंतु काही गावांमध्ये ह्या मूर्ती मिळतीलच असं नसतं, त्यामुळे वाळूची पिंड करून त्याची पूजा केली जाते. तर ती पूजा कशी करायची ते आपण बघूयात. पूर्वीच्या काळी अशा मूर्ती काही मिळत नव्हत्या, त्यामुळे वाळूची शिवलिंग किंवा सखी पार्वतीच्या मूर्ती करून त्याची पूजा केली जायची. ती कशी करायची ते आपण बघूयात. आता ही पूजा करण्याकरता आपण चौरंग घेतलाय, त्याच्यावर एक कापड टाकलंय आणि लाल किंवा पिवळं कुठल्याही प्रकारचं घातलं तरी चालू शकतं आणि त्यावर एक ताट ठेवला, त्याच्यावर पहिल्यांदा आपण शिवलिंग किंवा पिंड करून घेऊया. ही वाळू आणलेली आहे, ही वाळू घेतली आहे, त्याचा आपण शिवलिंग करूया. आता माझ्या उजव्या हाताला उत्तर दिशा असल्यामुळे आपण ह्या बाजूला शिवलिंगाचा निमुळता भाग करणार आहोत. काही वेळेला वाळू नसेल तर मातीचं सुद्धा शिवलिंग केलं तरी सुद्धा चालतं, कारण आपल्याला त्याचं नंतर विसर्जनच करायचं असतं की नाही, पाण्यामध्ये म्हणा किंवा आपल्या बागेमध्ये म्हणा, त्यामुळे आपण अशा पद्धतीने केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता आपली पिंड तयार झालेली आहे. इथे आपण दोन सख्या करूयात, पार्वती आणि सखी. काही जणांकडे एक पार्वती आणि चार सख्या असं पाच सुद्धा करतात, आमच्याकडे दोनच करतात म्हणून मी दोन केलेलं आहे. अशा तऱ्हेने आपण एक वाळूची शिवलिंग आणि दोन सखी पार्वती काढून घेतल्या. आपण आता पूजा सुरू करूयात. आपण आपल्या उजव्या हाताला कलशाची स्थापना केली आहे आणि समई लावली. प्रथम आपण त्याची पूजा करूयात. त्याला हळद कुंकू, नंतर हा गणपती आहे. हा गणपतीला पंचामृताने स्नान घालून आपण तांदूळ थोडेसे अक्षत त्याच्यावर ठेवलेलं आहे. त्यालाही आपण हळद, कुंकू, माळा वस्त्र वाहिलंय, लाल फूल आणि त्याला आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. आता आपण जी पिंड आणि सखी पार्वती केली त्यांची पूजा करून घेऊयात. सखी पार्वतींना आपण हळद कुंकू वाहूयात, अक्षदा वाहूयात, माळा वस्त्र. शंकराला हळदी कुंकू किंवा अक्षदा वाहत नाहीत म्हणून मी वाहिल्या नाहीत. पांढरे तांदूळ म्हणजे न रंगवलेल्या अक्षदा वाहिल्या तरी चालतात. आणि मुख्य म्हणजे ही जी बाजू असते शंकराची, म्हणजे ही निमुळता भाग असतो, याच्यावर पार्वतीचा निवास असतो, त्यामुळे ह्या भागावर जर आपण हळदी कुंकू वाहिलं तर चालू शकतं असं जाणकार मंडळी सांगतात. नंतर आपण फुलं वाहूयात. शंकराला पांढरी फुलं खूप छान आवडतात म्हणून आपण पांढरी फुलं शंकराला वाहूयात. आता शंकराला बेल आवडतो, तर हे बेलाचं असं पान असतं, ह्याला 3 पानं असावीत, ते किडकं नसावं, त्याची टोकं सगळी छान असावी. आणि शिवलिंगाला ज्यावेळेला आपण बेल वाहतो तेव्हा ते पालथं असावं आणि त्याचा देठाचा भाग जो असतो तो पिंडीवर व्हावा. आता आपण पार्वतीला म्हणजे आपण सखी आणि पार्वती यांना पत्री आणि फुलं वाहून घेऊयात. आता पूजा करायच्या वेळेला आपण इथे 2 विड्याची पानं, त्याच्यावर बदाम, सुपारी, खारीक, 1 रुपयाचं नाणं, केळं आणि ही 5 प्रकारची फळं ठेवलेली आहेत, ती पण आपण पूजेच्या आधी इथे मांडलेली आहेत. या हरतालिकेच्या पूजेला 16 प्रकारच्या 16 पत्री लागतात, म्हणजे प्रत्येक झाडाच्या 16-16 पानं लागतात, असे 16 प्रकारचे लागतात. पण दरवेळेला आपल्याला मिळतीलच असं नाही, त्यामुळे जेवढे आपल्याला मिळतील तेवढे 5 प्रकारच्या जरी पत्री वाहिल्या तरी सुद्धा चालू शकतं. आता आपण पहिल्यांदा आघाडा वाहूयात. ही आंब्याची पानं आहेत. पत्री वाहताना सुद्धा नेहमी पालथी आणि देठाची बाजू देवाकडे व्हायची असते. तशा आपण सगळ्या पत्री ज्या 4-5 प्रकारच्या आणलेल्या आहेत त्या वाहूयात. नंतर हे गुलाबाच्या पत्री आहेत त्या आपण वाहिलेल्या आहेत. जास्वंदीच्या पत्री आहेत त्याही आपण वाहिलेल्या आहेत. जाईजुईच्या पत्री आहेत त्या आपण वाहिलेल्या आहेत. मोगऱ्याच्या पत्री, अशा सगळ्या आणलेल्या पत्री ज्या आपण आहेत त्या आपण वाहून घेणार आहोत. आता आपण याच्यावर फुलं वाहूयात. फुलं वाहताना सुद्धा देठाची बाजू ही देवाकडे असावी.
आता आपल्या पत्री आणि फुलं, हळद कुंकू, माळा, वस्त्र ही जे सगळ्या गोष्टी आपल्या सखी पार्वतीला आणि पिंडीला वाहून झालेल्या आहेत. आता आपण आपल्या सखी पार्वतीची ओटी भरून घेऊयात. आपण देवीचे सौभाग्य अलंकार आहेत, हे असे बाजारामध्ये एक पॅकेटमध्ये सगळे मिळतात. ह्याच्यामध्ये आरसा आहे, बांगड्या आहे, कानातले आहे, मणिमंगळसूत्र आहे, जोडवी आहे, काजळाची तीट आहे, हळदी कुंकू आहे, नथ आहे आणि कंगवा, असं सगळं एकत्र केलेलं मिळतं. असे दोन आपल्याकडे आहेत, सखी करता आणि एक पार्वती करता, तेही आपण देवीला अर्पण करूया. मग आपण शिवलिंगावर अष्टगंध व्हायचं राहिलं होतं, ते आपण अष्टगंध वाहून घेऊया. आता आपली पूजा झालेली आहे, आपण देवीची ओटी भरून घेऊया. त्याच्याकरता खण, तांदूळ, हळकुंड, रुपयाचं नाणं आणि नारळ याने आपण देवीची ओटी भरूया. देवीला एक छान गुलाबाचं फूल पण दिलंय बरं का. तर देवीची ओटी भरून झाली, आता आपण देवीला नैवेद्य दाखवूया. आता देवीला नैवेद्य दाखवताना पंचामृत आणि आपण शिरा केलाय त्याचा नैवेद्य दाखवूयात. प्रत्येकाकडे पद्धत वेगवेगळी असू शकते, त्या पद्धतीने आपण नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकतो. आता उदबत्तीने आपण ओवाळून घेऊया. हरतालिकेची आरती आपली संस्कृती आणि आपले सणवार ह्या पुस्तकात दिलेली आहे. शिवाय हरतालिकेची कहाणी आहे ती सुद्धा दिली आहे. पूजा पूर्ण झाल्यानंतर, हरतालिकेची आरती म्हणून झाल्यानंतर कहाणी सुद्धा जेवण झाल्यानंतर नक्की वाचावी. अशाच प्रकारचे आपले सणवार, संस्कृती याची माहिती या पुस्तकात दिली आहे आणि अनेक शंकांचं निरसन सुद्धा या पुस्तकामध्ये आपण केले. सगळ्यांच्या घरी असावं असं हे पुस्तक आहे. तुम्ही जर ऑर्डर केली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची सगळी माहिती दिलेली आहे, नंबर दिला आहे, त्या नंबरला व्हॉट्सॲप केलं तर ते पुस्तक तुम्हाला घरपोच मिळेल. सागरसंगीत हरतालिकेची पूजा झाल्यानंतर हरतालिकेची आरती म्हणायची आणि नंतर हरतालिकेची कहाणी वाचायची असते. म्हणजे आपलं हे व्रत पूर्ण झालं. आणि दुसऱ्या दिवशी त्याचं उद्यापन करायचं असतं. उद्यापन करण्याकरता हरताळकेला दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा, सखी पार्वतीला हळदी कुंकू व्हायचं, नमस्कार करायचा, दोघांच्यावर पांढरे तांदूळ व्हायचे आणि मूर्ती आणि पिंड थोडीशी हलवून ठेवायची. वरचं जे निर्माल्य असतं त्याचं विसर्जन करायचं आणि वाळू आणि मूर्ती असेल त्याचं पण नदीमध्ये विसर्जन करायचं. पण काही कारणाने दरवर्षी आपल्याला वाळू मिळतेच असं नाही, तर हीच वाळू पुन्हा धुवून आपण पुढच्या वर्षाकरता ठेवली तरी चालू शकते. शक्य तेवढी जेवढी माहिती होती आणि जेवढी सांगता येईल एका व्हिडिओमध्ये तेवढी सांगितली.
तुम्हाला सगळ्यांना हरताळकेच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.